पहिल्यांदा आजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा, youngest member of our team आजी. तर आज आपण जमलोय, आमचा जो सोनू आहे, आमचा जो धाकला सोनू आहे, त्याची आणि आमच्या वहिनींची हळद आहे आणि त्या हळदीला आपण सगळे इथे जमलेलो आहे. पार येल्लो येल्लो होऊन जाणारे अख्खं वातावरण, अख्ख्या महाराष्ट्रातलं वातावरण. तुमचं वातावरण येल्लो येल्लो झालं का खाली? हा, मग आवाज नाही येते, आवाज आला पाहिजे. झाला का नाही?
एक मिनिट उठा.
तर हा आहे आमचा सोनू, हा आमचा लाडका मस्त दणदणीत असा आमचा सोनू आहे. या आहेत आमच्या वहिनी, वहिनींसाठी, आमच्या होणाऱ्या वहिनी आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्याच्यानंतर the youngest member मी सांगितलं तसं आमच्या आजी, आजींसाठी टाळ्या. आमची एक लाडकी सातारची मिरची आलेली आहे इकडे, ती आहे आमची मंजू, म्हणजे आमची तृप्ती, जोरदार टाळ्या तिच्यासाठी. आणि जी सगळ्यांच्या आयुष्यात एक असते, आईपेक्षाही जास्त जिची भीती वाटते, अशी आमची तायडी, आमच्या दोघांची सगळ्यात मोठी बहीण क्षिती जोग, हिच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि हे जे आम्ही शब्द येल्लो येल्लो करत अख्खं महाराष्ट्रभर नाचणार आहोत, त्या शब्दांमागचे आमचे मोठाले सिंगम, आमचे क्षितिज पटवर्धन. त्याच्यानंतर आहेत आमचे सगळ्यांचे लाडके पप्पा. पप्पा एकदम स्ट्रिक्ट आहेत पण फारच भारी आहेत, पप्पांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आता हे जे आहेत हे आमचे जरा स्पेशल आहेत, हे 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 सगळ्या कार्यातले मेन आहेत, बरोबर की नाही?
हो हो.
म्हणजे कुठलंही का कार्य असे ना, त्याच्यामधले मेन हे आमचे दाजी आहेत हरीशजी, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता यांनी म्युझिक केलं नाही, आम्ही नाचणार नाही असं तर कधीच होणार नाही. अख्खा महाराष्ट्र नाचतो असे आपले बँड पथकाचे मुख्य कार्यकर्ते अमित राजजी. आणि ज्यांच्या वृक्षाखाली आम्ही सगळे परिषद भरवतो असं आमचं मोठं वृक्ष हेमंत ढोमे सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
असं शूटला तर कधी वागला नाहीस रे माझ्याशी. सिद्धू, मी काय म्हणतो, गॉगल काढ ना.
काढू का गॉगल सर? मला वाटलं थोडं भारी वाटतं, गॉगल काढलेला आहे. तर सोनूजी कसं वाटतंय?
काय माझी हळद आहे, माझ्या हळदीनिमित्त अख्खं कुटुंब आज एकत्र आलं हे बघून खरंच आनंद झाला. आणि हेही कुटुंब आलंय आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीचंही सगळं कुटुंब आलंय. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. तुम्ही सगळी वराडी मंडळी असता, तुम्ही पुढं नाचलात तर आमचं काहीतरी दिसतं, त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि आज हळदी समारंभ आहे. मला तर खरं तर मी वाट बघतोय माझ्या हनीमूनची, पण ते काही लवकर येईना असं झालंय. हळदी समारंभापासून आम्ही सुरुवात केलेली आहे.
चोवीस जानेवारी नंतर जोरदार सुरू होईल फसक्लास दाभाडे. बॉक्स ऑफिसवर हनीमून सुरू होईल आमचा, पण त्याच्या आधी आमचा हळदी समारंभ आहे आणि आज तुम्ही सगळे आलात, बघून खूप आनंद झाला. आता मी विनंती करतो हेमंतजींना की त्यांनी सूत्र हातात घ्यावीत. सेटवरही असाच माईक घेऊन ते आम्हाला वन मोर वन मोर असं म्हणायचे, हे जमत नाही ते जमत नाही असं म्हणायचे. पण I hope आजचा जो टेक होता तो तुम्हाला ओके वाटला आणि वन मोर तुम्ही आता म्हणणार नाही.
नाही नाही, खूपच छान होता. आणि सगळ्यात पहिले म्हणजे अ, मला असं वाटतं की संपूर्ण मीडियाचे आभार. अ, तुम्ही गाणं पाहिलंय तर मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की गाणं कसं वाटलं. हां,
अजून आवाज चालतील की आम्हाला? हा
एक नंबर. हळदी, हां, वा वा, व्हेरी गुड.
वाजणार?
तर हे गाणं अ, ज्यांच्या संकल्पनेतनं आलं असा क्षितिज आणि अमित, मला त्यांच्याशी बोलायला आवडेल.